लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री शहरात छत्रपती शिवाजी महाराज जयंती व हजरत सय्यद जमाल शाह वलीबाबा यांचा उरूस निमित्त शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. याबाबत सविस्तर माहिती अशी की शहरातील सर्व धर्मियांचे जागृत देवस्थान समजले जाणारे हजरत सय्यद जमाल शाह वलीबाबा यांचा संदल शरीफ दिनांक सोळा फेब्रुवारी रविवार रोजी होणार आहे. त्याच दिवशी दर्गावर मेहफिल ए समाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. दिनांक सतरा फेब्रुवारी सोमवार रोजी उरूस तर दिनांक अठरा फेब्रुवारी मंगळवार रोजी अशफाक नाजा बऱ्हाणपूर व रोशनी वारसी मुंबई या दोन कव्वालमध्ये कव्वाल्यांचा जंगी मुकाबला होणार आहे. दिनांक एकोणीस फेब्रुवारी बुधवार रोजी कव्वाल सलीम राजा मुंबई व गायिका जेबा राणी बरेली दिल्ली यांच्यात कव्वाल्यांचा मुकाबला होणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक वीस फेब्रुवारी गुरुवार रोजी राज्याचे व देशाचे प्रसिद्ध कव्वाल मुंबईचे आझिम नाजा यांचा कव्वाल्यांचा बहारदार कार्यक्रम उरूस कमिटीने आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे उरुसामध्ये येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी उरूस परिसरात दुकानांच्या हल्ल्यांमध्ये सर्वत्र सी सी टी व्ही कॅमेरे लावून दर्गाजवळ मोठे एल ई डी बसवण्यात येणार आहेत. उरूसमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा उरूस नियोजन कमिटीतर्फे करण्यात आली आहे. तसेच एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तालुक्यातील शिवभक्तांनी व मिरवणूक समितीच्या अध्यक्षांनी पोलीस प्रशासनाला डीजे लावून मिरवणूक काढण्याची तोंडी परवानगी मागितली. तसेच उरूस कमिटीने कव्वाल्यांसाठी वेळ वाढवून मागितला असता दोन्ही मागण्या छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नांगरे मॅडम यांनी दोन्ही मागण्या शासनाच्या नियमानुसार देता येत नाही म्हणत मनाई केली आहे. तसेच नांगरे मॅडम पुढे सांगताना म्हणाल्या की दारू पिऊन डीजे वाजवून वेडेवाकडे नाचणे, धिंगाणा घालणे ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची संस्कृती नाही, म्हणून मिरवणुकीत फक्त पारंपरिक वाद्य वाजवून जयंती साजरी करण्यात यावी असे सांगितले. यावेळी छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नांगरे मॅडम, फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी वडते, वडोद बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे, नगरपंचायतचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव, एम एस सी बीचे अभियंता साकडे, गोपनीय शाखेचे police Anil Shinde, police Pankaj Rohe, police Shivnath Darade, police Ramesh Mohite, police वाहन चालक राजू तेलगोटे, उरूस उत्सव कमिटीचे अध्यक्ष हाजी फेरोज पठाण, नफीस पटेल, सत्यजित देशमुख, इम्रान खान, इस्माईल खान, मतीन पटेल, मुदस्सर पटेल, फरहान शहा, अजय गंगावणे, दर्गाचे मुजावर मुजम्मिल सिद्दीकी, रब्बानी शेख, जमाल शेख, दत्ता ताटे तसेच तालुक्यातील सर्व पोलीस पाटील, महिला व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे अध्यक्ष आणि नगरपंचायतचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
उपस्थित पोलीस उप विभागीय अधिकारी नागरे मैडम, पी I Sahane साहब और वडोद बाज़ार के ए पी I साहब और फुलंब्री पुलिस स्टेशन के ए पी I और पुलिस प्रशासन के तमाम जिम्मेदार और जमाल शाह बाबा उर्स कमेटी के तमाम ही कमेटी कमेटी के ज़िम्मेदार, शिव जयंती उत्सव समिति के ज़िम्मेदार, मैं इस्माइल खान <clears throat> संपादक फुलंब्री टाइम्स साहब के बोलने पर कुछ कलमात कहने के लिए यहाँ पर हाजिर हुआ हूँ। फुलंब्री शहर में हज़रत जमाल शाह वली रहमतुल्लाह अलैह का जो उर्स जो है तो वर्षों वर्षों से जो है तो शांतता के साथ हिंदू मुस्लिम सभी मिलकर जो है तो यहाँ पर मनाते हैं, जिसके अंदर हमारे पुलिस फुलंब्री पुलिस स्टेशन का बहुत ही सहकार्य रहता है। इसी तरह नगर पंचायत प्रशासन का भी हमारे को सहकार्य रहता है। मैं तमाम ही आए जिम्मेदार पुलिस अफसरान का कमेटी की जानिब से इस्तकबाल करता हूँ और उनसे उम्मीद करता हूँ कि आगे भी इसी तरह उनका जो है तो हमारे कमेटी को और उर्स के ज़िम्मेदारों का सहकार रहेगा।
अं, म्हणजे आमच्यावरती पण बडगा आहे आणि आम्हाला खरंच वाईट वाटतं याचं की तुमच्या आनंदावरती विरजण घालण्याची कुठंच आमची भूमिका नसते, परंतु एक शिस्त ही समाजासाठी आवश्यक आहे आणि त्यासाठी हे नियम बनवलेले आहेत. तर अ, त्यासाठी डीजेला तर परवानगी नाहीच देऊ शकत. तर तुम्ही म्हणताय की सगळे तरुण वर्ग डिमांड करतोय आणि बोर झालेत कीर्तन ऐकून, तर जर बोर झाले असतील तर आपण स्पोर्ट्सच्या मॅचेस घेऊ, ती एनर्जी आपण तिकडे अ, कुठेतरी विधायक कामामध्ये वापरून घेऊ. तुम्ही स्पोर्ट्सच्या मॅचेस घ्या, त्याच्यामध्ये विनर काढा, बक्षीस द्यायला आम्हाला बोलवा, आम्ही कधीही कधीही यायला तयार आहोत. अ, किंवा अ, त्याच्यानी अ, जर तुमच्या फुलंब्री तालुक्यात म्हणजे एक इतका चांगला अ, प्रथा आहे की मुलं खूप चांगल्या चांगल्या गव्हर्नमेंट पदांवरती सिलेक्ट होत आहेत, तर आपण त्यांचा सत्काराचा कार्यक्रम ठेवू. म्हणजे समाजापुढे जर आपल्याला अ, एक आदर्श ठेवायचा असेल तर मला वाटतं अशा तरुणांचा ठेवला पाहिजे. आणि जर फुलंब्री तालुक्यात इतकी विधायक तरुण शक्ती उपस्थित आहे तर त्यांना आपण कुठेतरी पुढे आणलं पाहिजे. तर केवळ डीजेच्या तालावरती वेडवाकडं नाचणे, दारू पिऊन धिंगाणा घालणे ही शिवाजी महाराजांची संस्कृती आहे का? तर ही शिवाजी महाराजांची संस्कृती नाही असं मला वाटतं. अ, कुठेतरी शिवाजी महाराजांनी जे सांगितलं, तुम्ही गड किल्ल्यांची कॉम्पिटिशन आयोजित करा, कोण अ, जो तरुण आहे, तरुणी आहे, जी कोणी अ, अमुक एक वेळात सर्वात पहिल्यांदा एखादी टेकडी गड किल्ला चढून दाखवेल त्यांना आम्ही अ, बक्षीस देऊ. किंवा आपल्या आजूबाजूचे जे आपले धरोहर आहेत त्याच्या सफाईची मोहीम आयोजित करा, ते कोणी कमी टाईममध्ये किंवा स्वच्छ करून दाखवेल, आपला ग्रामपंचायतीचा परिसर स्वच्छ करून दाखवेल, तर त्यासाठी एखादी स्पर्धा आयोजित करा, आम्ही त्याच्यासाठी येऊ. शिवाजी महाराजांनी आपल्याला आदर्श कशाचा घालून दिला आहे की आदर्श घालून दिला आहे एका सुप्रशासनाचा, म्हणजे प्रशासन सगळ्यात उत्तम कसा असावा, महिलांच्या अ, साठी काही का चांगले कार्यक्रम आयोजित करा.
हे ही सगळी मला वाटतं कन्स्ट्रक्टिव्ह कामं आपल्याला करता येतील. आणि डीजेच्या धांगडधिंग्यामध्ये नाचणं म्हणजे सण साजरा करणं असं मला वाटत नाही, परंतु वाटतं सगळ्यांना, बऱ्याच लोकांना वाटतं ते. मग जर नाचायचंच असेल तर आपली पारंपरिक वाद्य आहेत ना, ती काय कमी आहेत का? आणि त्याचा काही जोश कमी आहे का? जर पुण्यात बघितलं, मी पुण्याची आहे, पुण्यामध्ये सगळ्यात जास्त गर्दी पारंपरिक वाद्यांना असते आणि ती जी एनर्जी आहे तरुणाईची, तर तुम्ही चांगले ढोल ताशे घेऊन द्या, त्यांना प्रॅक्टिस करायला लावा आत्तापासून, चांगल्या प्रकारे मोठ्या आवाजात होऊन जाऊ देत एक चांगली मिरवणूक, आम्ही येतो त्या मिरवणुकीला. तर पारंपरिक वाद्यावर तर कोणी बंदी घातलेली नाहीये, तर आपण अशा प्रकारे काही करता येईल का ह्याचा आपण थोडासा विचार करूया असं मला वाटतं. त्यानंतर संदलचा आपला कार्यक्रम आहे, आपण मागच्या वर्षी बोलावलं, मी आले, नक्की आले आणि खूप छान कार्यक्रम आहे, त्यात काहीच दुमत नाही, परंतु वेळ वाढवून मागवू नका. आपण जितका शिस्तीत जे जो कार्यक्रम आपण पुढे कंटिन्यू का करू शकतो एखादा, कारण तो आपण खूप छान पद्धतीने साजरा केला असेल म्हणून करू शकतो, बरोबर. असं जर कार्यक्रमाच्या आसपास जी काही समाजकंटक मंडळी असतात, आता एखादा कार्यक्रम होतो हे सगळ्यांना चांगलं नाही वाटत, सगळ्याच खुश नसतात कार्यक्रम चांगला झाला तर. कोणी समाजकंटकांनी एखाद दोन काही कृत्य अशी केली तर पूर्ण कार्यक्रमाला का गालबोट लागतं आणि ते तसं होऊ नये हीच तर आपली सगळ्यांची भूमिका आहे. तर थोडा वेळ वाढला की <clears throat> अशा गोष्टी व्हायचा संभव जास्त असतो, परंतु जितकं आमच्याकडून शक्य आहे तितकं तर आम्ही शंभर टक्के कोऑपरेशन देऊ तुम्हालाही आणि तुम्हालाही, त्यात काही वाद नाही आहे. आणि आमच्यापर्यंत काही गोष्टी येऊन देऊ नका जर काही आपल्या गावातल्या घटना घडल्या तर. अजून हे सांगितल्यानंतर सगळ्यांचं मी खरंच मनापासून आभार मानते की तुम्ही सगळ्यांनी आत्तापर्यंतचे सण खूप चांगल्या पद्धतीने साजरे केलेले आहेत.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी मराठवाडा उपसंपादक, औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.